नमस्कार, मी असलम मुल्ला, आपण पाहताय KARAD VARTA. माझ्यासोबत सध्या आहेत विश्व इंडियन पार्टीचे सातारा जिल्हाध्यक्ष आणि सामाजिक कार्यकर्ते बापूसाहेब लांडगे. त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. नुकतीच कराड आणि मलकापूर नगर परिषदेची निवडणुकीचा बिगुल वाजलं, या संदर्भात मी त्यांच्याशी बातचीत करतोय. बापू, पहिला माझा असा प्रश्न राहील की विश्व इंडियन पार्टीचे तुम्ही जिल्हा अध्यक्ष आहात, दोन नगरपालिका मग कराड असेल मलकापूर असेल यांच्या निवडणुका लागलेल्या आहेत, काय तुमची भूमिका राहणार आहे?
नमस्कार. मी प्रथम KARAD VARTAचे खरोखर मनापासून अभिनंदन करतो की माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याची मुलाखत घेत आहेत, त्याच्याबद्दल मी पुन्हा पुन्हा सह्याद्री वार्ताचे अभिनंदन करतो. आज कराड शहर नगर परिषद आणि मलकापूर नगर परिषद निवडणूक जाहीर झालेली असल्याने आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, विश्व इंडियन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय भाई अवी चांदणे यांच्या आदेशानुसार आम्हाला आता असा आदेश आलेला आहे की कराड नगर परिषद आणि मलकापूर नगर परिषद निवडणूक आपण सर्व उमेदवार उभे करून निवडणुका लढवायच्या आहेत आणि पूर्ण तयारीनिशी आपण निवडणुकीत सामोरं जायचं आहे, असा आदेश आल्यामुळे मी प्रथमतः कराड आणि मलकापूर नगर परिषदेच्या सर्व मतदार बंधू भगिनींना नमस्कार करतो आणि आमच्या विश्व इंडियन पार्टी VIPला मतदान करावे, आमचा उमेदवार निवडून द्यावा अशी अपेक्षा करतो. एवढंच आता मी तुम्हाला सांगू शकतो.
दुसरा एक बापू असा सवाल होता की किती वर्षापासून आपण सामाजिक कार्यात अग्रेसर आहात? आपल्या घराण्याला कोणताही राजकीय सामाजिक वारसा नसताना आपण कोणाचा आदर्श घेऊन सध्या सामाजिक कार्य करता आहात आणि राजकारणात आलाय?
मी सामाजिक कार्य करताना मी झोपडपट्टीतना रहिवासी आहे आणि मला अशी आवड निर्माण झाली की सर्वसामान्य लोकांची कामं होत नाहीत, प्रशासन हलत नाही, म्हणून मी प्रत्येक नागरिकांच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर बसून मी आंदोलन करत असतो आणि त्यांना न्याय मिळवून द्यायची कामं करत असतो. आज आता समजा नगर परिषद जर आमचा उमेदवार निवडून आला किंवा आमचा जर विश्व इंडियन पार्टीचा नगराध्यक्ष जर झालाच तर जनतेचे कुठले प्रश्न शिल्लकच ठेवणार नाही अशी आमची प्रतिक्रिया आहे. म्हणजे काय काय जण असं म्हणतात की आम्ही 24 बाय तास, तर आम्ही असं म्हणणार नाही, आश्वासन देणार नाही, 24 बाय तास आश्वासन नाही देणार नाही. तुम्ही दिवसाचे कधी पण यायचं आमच्यापाशी आणि आठवड्यातून एकदा प्रत्येक वॉर्डामध्ये आम्ही मिटिंग ठेवणार की जनतेच्या समस्या काय आहे. त्यासाठी आठवड्यातून आम्ही एकदा मिटिंग ठेवणार आणि त्या नागरिकांच्या मतदारांच्या समस्या जाणून घेणार आणि त्या समस्या सोडवण्याचा अतोनात प्रयत्न करणार आणि आमची जीवाची पर्वा न करता त्या नागरिकांची कामं आम्ही तळीस नेणार.
दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न होता की आंदोलन म्हणलं की बापूसाहेब लांडगेंचं प्रामुख्यानं नाव घेतलं जातं. अनेक आंदोलनं तुम्ही महिना महिनाभर कराडच्या कचेरीसमोर बसलेले आहेत न्याय हक्कासाठी वगैरे. ही आंदोलनाची प्रेरणा किंवा समाजासाठी झगडावं ही प्रेरणा कशा प्रकारे तुमच्यामध्ये निर्माण झाली?
खरं सांगायचं झालं का नाही तर आंदोलन करण्याची वेळ काय येते तर सामान्य नागरिकांना कायदा माहीत नसतो आणि प्रशासकीय कार्यालयाला अनुभव नसतो, त्याच्यामुळे ती लोक आमच्याकडे येत असतात की बापूसाहेब असं असं झालंय, आमच्यावर अन्याय झालाय किंवा आमच्या अशी अशी कामं आहेत ती तुम्ही आमच्या वतीने करावी आणि आम्हाला न्याय द्यावा. यासाठी आम्ही त्यांच्याकडून आहे का नाही अर्ज लिहून घेतो आणि त्यांच्या अर्जाच्या तक्रारीच्या अर्जानुसार आम्ही त्यांची मागणी पुढे प्रशासनापुढे ठेवत असतो. आणि प्रशासनानं जर आमच्या त्या अर्जावर जर दखल नाही घेतली तर आम्हाला नाईलाज असतो नागरिकासाठी समाजासाठी आंदोलन करावं लागत असतं.
ओके, दुसरा इतिहासात पहिल्यांदाच कराड नगरपालिका असेल किंवा मलकापूर असेल यामध्ये विश्व इंडियन पार्टीनं उतरण्याचा सध्या निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय कधी झाला आणि कशा प्रकारे तुमची व्यूहरचना आहे, तुमचे विचार आहेत की वार्डात कशा प्रकारे तुम्हाला उमेदवारांची गरज आहे आणि उमेदवारांच्यासाठी तुम्ही विश्व इंडियन पार्टीच्या माध्यमातून काय आवाहन करणार आहात?
विश्व इंडियन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय भाई अवी चांदणे यांनी माझ्याबरोबर गेले एक महिना जर आमची चर्चा चालू आहे की कराड नगर परिषदेमध्ये आणि मलकापूर नगर परिषदेमध्ये आपले विश्व इंडियन पार्टी VIPच्या वतीने AB form देऊन निवडणूक उभा करण्यासाठी उमेदवारांची चाचपणी चालू करा. चाचपणी चालू करा म्हटल्यानंतर मी एक महिना झालं उमेदवाराची चाचपणी चालू केलेली आहे. आम्हाला उमेदवार पण मिळालेत, पण राष्ट्रीय अध्यक्षांनी जोपर्यंत राष्ट्रीय अध्यक्षांचा आदेश येत नाही तोपर्यंत आम्ही पुढे काय कारवाई चालू ठेवणार नाही. ज्या वेळेला राष्ट्रीय अध्यक्ष मान्य भाई अवी चांदणे यांचा आदेश आमच्यापर्यंत येईल त्यावेळेला आम्ही संपूर्ण तयारी चालू करणार आहे आणि प्रत्येक वार्डामध्ये आम्हाला उमेदवार मिळावा त्या प्रत्येक वार्डामध्ये आम्ही फिरणार आहे स्वतः आणि त्या प्रत्येक वार्डामध्ये उमेदवार आमच्या विश्व इंडियन पार्टीचा उमेदवार उभा करणार आहे. तसेच विश्व इंडियन पार्टी VIP ही जळगाव, नंदुरबार, धुळे, मालेगाव या ठिकाणी यापूर्वी 2017, 18, 19च्या दरम्यान निवडणुका लढवलेल्या आहेत आणि त्या देखील विश्व इंडियन पार्टीच्या AB फॉर्मवर निवडणुका आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय भाई अवी चांदणे यांच्या आदेशानुसार निवडणुका लढवल्या आहेत. त्याच पद्धतीनं कराड नगर परिषद आणि कराड मलकापूर नगर परिषद निवडणूक ही लढवायची आहे तरी माझी कराड शहरातील नागरिकांना, मतदारांना, मलकापूर शहरातील नागरिकांना, मतदारांना, ज्यांना कोणाला मला काय नाही मला नगरसेवक व्हायचंच आहे म्हणून जो कोण उमेदवार उमेदवारी भरायचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी आमचं विश्व इंडियन पार्टी VIPचं दरवाजे तुमच्यासाठी खुले आहेत. आम्ही तुम्हाला आमच्या पक्षाचा AB फॉर्ममधून आमच्या पक्षाच्या वतीने निवडणूक लढवा अशा पद्धतीनं आम्ही तुम्हाला सहकार्य करू. तुम्ही आम्हाला सहकार्य करा आणि आपले उमेदवार निवडून आणूया यासाठी प्रयत्न करूया.
धन्यवाद. हे होते बापूसाहेब लांडगे, विश्व इंडियन पार्टी VIP यांच्या माध्यमातून मलकापूर आणि कराडसाठी निवडणूक लढवली जाणार आहे आणि यासाठी जी उमेदवारीची चाचपणी करण्यात येणार आहे, बहुतांशी तरुण उमेदवारांना विश्व इंडियन पार्टी VIP यांच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जाण्याची संधी मिळणार आहे. एकूणच बापू लांडगे यांनी असं आवाहन केलंय की ज्यांना उमेदवारी पाहिजे असेल त्यांनी तात्काळ विश्व इंडियन पार्टी VIP यांच्याशी संपर्क करण्याचं आवाहन बापूसाहेब लांडगे यांनी केलंय. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी. नमस्कार.